आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं पहिल्यांदा काँग्रेसची निशाणी प्रचारामध्ये नाहीये. तर काँग्रेसची निशाणी प्रचारामध्ये नसणं आणि ऑल इंडिया काँग्रेसचे मेंबर असलेले महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवलेले आदरणीय बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये स्वतःच्या शहरामध्ये स्वतःच्या पक्षाची निशाणी न घेणं याच्यासारखी शर्मेची कोणती दुसरी गोष्ट नाही. आणि याच्या पाठीमागचं कारण जी मला माहिती आहे त्याच्याप्रमाणे कदाचित येणाऱ्या 2029ला बाळासाहेब थोरात भाजपमध्ये प्रवेश केलेले आपल्याला बघायला मिळते. कारण सत्यजित तांबे जे आमचे मित्र आहेत, काँग्रेसमध्ये अजूनही आहेत, ते आता अपक्ष उभे राहिले विधान परिषदेमधून. त्यांचं अपक्ष पण हे नावाला आहे. तुम्हाला माहिती आहे की भाजपने त्याला सपोर्ट केला होता. मग असं कोणतं प्रेशर आलं की काँग्रेसचा हात, की ज्या हाताने संगमनेरला घडवलं, ज्या हाताने बाळासाहेबांना घडवलं, एवढं मोठं साम्राज्य बाळासाहेबांनी काँग्रेसच्या जीवावर उभं केलं आणि त्याच काँग्रेसची निशाणी न घेता संगमनेरची निवडणूक लढणं म्हणजे याच्या पाठीमागे असलेलं हे मोठं कारण आहे की कोणत्या मोठ्या शक्तीचा दबाव आल्यामुळे काँग्रेसची निशाणी त्यांनी घेतली नाही आणि एका प्रायव्हेट पॅनलमधून ते निवडणूक लढवतायत. ही मला वाटतं पुढच्या भाजप प्रवेशाची नांदी तर नाही का, हा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि त्यासाठी सत्यजितला पुढे करून, कारण सत्यजितच्या मिसेस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राहणं हीच संगमनेर मधली मोठी गोष्ट आहे. कारण एवढं जर सत्यजितवर प्रेम असतं तर सत्यजितसाठी या नगर जिल्ह्याच्या या भागामध्ये मतदारसंघ बघितला असता आणि सत्यजित एव्हाना निवडून आलेला आमदार असता.
पण सत्यजित निवडून आलेला आमदार नाही आहे याचा अर्थ सत्यजितच्या मिसेसला नगराध्यक्ष पदाची भूमिका देणं म्हणजे हे वरून कोणीतरी दबाव आणल्यामुळे झालेलं आहे का, हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मला वाटतं संगमनेरच्या मतदारांनी पण लक्षात घेतला पाहिजे की आता थोरातांचं सगळं निवडणुकीत हारल्यानंतर संपत आलेलं आहे आणि ते संपत आल्यामुळे शेवटी निशाणी पण घेतलेली नाही, पक्षाचं नाव पण नाही आणि निवडणुका लढतायत. त्याच्यामुळे भविष्यात एकतर भाजपमध्ये तरी प्रवेश होऊ शकतो किंवा आमच्या शिवसेनेमध्ये तरी प्रवेशाची नांदी होऊ शकते किंवा विचारणा होऊ शकते असं आम्हाला वाटतं. राहिला प्रश्न की आदरणीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब इकडे येऊन गेले, त्यांनी संगमनेरसाठी MIDC साठी उदय सामंतांना त्यांनी सांगितलं. मला वाटतं की तडकाफडकी निर्णय घेणं आणि लोकांच्या मदतीला जाणं हा जो एकनाथ शिंदेचा स्वभाव आहे तो स्वभाव मला वाटतं थोरात साहेबांना पचलेला दिसत नाही. कारण थोरात साहेबांचा जो स्वभाव आहे की जो काँग्रेसचा स्वभाव आहे की आज मागणी केली की ती मागणी 5 ते 10 वर्षांनी पूर्ण करायची, तोपर्यंत मागणी केलेले अर्धे सोडून गेलेले असतात. त्याच्यामुळे जो शिंदेचा स्वभाव आहे की निर्णय तडकाफडकी घ्यायचा, त्याचं काम तडकाफडकी सुरू करायचं, हे थोरातांना पचनी पडलेलं दिसत नाही.